नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील संकीर्ण प्रश्नसंग्रह तीन जो वर्तुळावरती वर्तुळ या प्रकरणावरती आधारित आहे तो आपण सोडवत आहोत. त्यामधील अठरा उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढील उदाहरणे अभ्यासणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. धन्यवाद. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता यातील प्रश्न क्रमांक एकोणीस बघा काय आहे. आकृतीत केंद्र सी असलेले वर्तुळ केंद्र डी असलेल्या वर्तुळाला बिंदू ई मध्ये आतून स्पर्श करते. बिंदू डी हा आतील वर्तुळावर आहे. बाहेरील वर्तुळाची जीवा ई बी ही आतील वर्तुळाला बिंदू ए मध्ये छेदते. तर सिद्ध करा की रेख ई ए एकरूप रेख ए बी. आता इथे दोन वर्तुळं दिसत आहेत तुम्हाला. एक मोठं वर्तुळ आहे, त्याचा केंद्रबिंदू आहे डी, छोटं वर्तुळ आहे त्याचा केंद्रबिंदू आहे सी, आणि हे छोटं वर्तुळ जे आहे ते या मोठ्या वर्तुळाला आतील बाजूने स्पर्श करते आणि ते ज्या बिंदूमध्ये स्पर्श करते त्या बिंदूला आपण नाव दिलेलं आहे ई. आता इथे ई बी काय आहे, ही जी ई बी आहे ती आहे ह्या मोठ्या वर्तुळाची जीवा आणि ती जीवा जी आहे ती ह्या छोट्या वर्तुळाला काय करतीये, छोटे छोटे जे आतलं वर्तुळ आहे त्याला बिंदू ए मध्ये ती छेदतीये. त्याच्यामुळे ह्या ई बी जीवेचे दोन भाग तयार होत आहेत, दोन समान भाग तयार होत आहेत. आणि आपल्याला सिद्ध हेच करायचं आहे की ही ई ए आणि ही ए बी म्हणजे ह्या जीवेचे दोन भाग, ई बीचे दोन भाग ई ए आणि ए बी हे काय आहेत, एकरूप आहेत, हे असं आपल्याला सिद्ध करायचं आहे. आता इथं पक्ष साध्य सिद्धता, आता पक्ष साध्य तर आपल्याला प्रश्नातच दिलेलं असतं, ते आपण इथे लिहिलेलं आहे. आता रचना फक्त इथे कशी केलेली आहे आपण, तर रेख ई डी व रेख डी ए काढला. आता काय केलेलं आहे, ह्या जी ही जीवा ह्या छोट्या वर्तुळाला ए या बिंदूमध्ये स्पर्श करते, त्या बिंदूचा आधार घेऊन काय केलेलं आहे आपण, ही ई ए एक जोडली आणि ही ए डी एक जोडली, डी ए किंवा ए डी म्हणू शकतो आपण. आणि सॉरी ई ए नाही जोडलेली, ई ए ऑलरेडी तिथे आहे, ई डी जोडली आहे. ई डी आणि ए डी ह्या दोघीजणी आपण किंवा डी ए ह्या आपण दो त्या तिथे जोडलेल्या आहेत. ही रचना झाली.
आता सिद्धता बघा. बिंदू ई सी डी हे एकरेषीय बिंदू आहेत. स्पर्श वर्तुळाचं प्रमेय त्याला कारण, म्हणून केंद्र सी असलेल्या वर्तुळामध्ये रेख ई डी हा काय आहे? व्यास आहे. म्हणून कोन ई ए डी बरोबर नव्वद अंश. अर्धवर्तुळात अंतर्लिखित केलेला कोन काटकोन असतो. <coughs> केंद्र डी असलेल्या वर्तुळामध्ये रेख ई बी ही जीवा आहे. रेख डी ए लंब रेख ई बी, कोन ई ए डी बरोबर नव्वद अंश. म्हणून वर्तुळाच्या केंद्रबिंदूवरून जीवेवर दिलेला लंब ती जीवा दुभागतो. म्हणून ई ए बरोबर ए बी. म्हणून आपण काय म्हणू शकतो की रेख ई ए एकरूप रेख ए बी हे सिद्ध होईल. तर अशा प्रकारे आपला हा एकोणीस नंबरचा प्रश्न सुद्धा झालेला आहे.
आता हा प्रश्न क्रमांक वीस बघा काय आहे. आकृतीमध्ये रेख ए बी हा केंद्र ओ असलेल्या वर्तुळाचा व्यास आहे. आंतरलिखित कोन ए सी बीचा दुभाजक वर्तुळाला बिंदू डी मध्ये छेदतो, तर रेख ए डी एकरूप रेख बी डी हे सिद्ध करा. पुढे दिलेल्या सिद्धतेतील रिकाम्या जागा भरून ती पूर्ण करा आणि लिहा. अशा प्रकारे हा प्रश्न आता आपल्याला सोडवायचा आहे.
पुस्तकात आपल्याला ही आकृती दिलेली आहे ओ केंद्र असलेली आणि सिद्धता आता आपल्याला लिहायची. आता आपण काय केलेलं आहे, रेख ओडी काढलेली आहे आणि काय केलं, ही हा जो व्यास आहे ए बी, तर ही ओडी डी आणि बी हा ही हे बिंदू जोडले, ए आणि डी हा बिंदू जोडला. आता इथे ही ओडीमुळे काय झालेलं आहे, तर या व्यास इथे नव्वद अंशाचा कोन तयार झालेला आहे, कारण ही ओडी लंब कुणाला आहे, या ए बी व्यासाला ती लंब आहे. आणि हा ए सी बी डी हा काय आहे, चक्रीय चौकोन आहे, कारण याचे चारही बिंदू काय आहेत या वर्तुळावरती आहेत. मग आता आपण बघा सिद्धता कशी लिहायची. कोन A C B A C B बरोबर नव्वद अंश, का तर आंतर अर्धवर्तुळात आंतरलिखित केलेला कोन जो असतो तो नव्वद अंशाचा असतो, म्हणजे हा पूर्ण कोन नव्वद आहे, म्हणजे हा निम्मा कोन का ह्या रेषेमुळे त्याचे काय झालं आहे, कोन दुभाजकामुळे हे दोन कोन झाले, म्हणून हा पंचेचाळीस अंशाचा झाला. म्हणून D C B D C B हा काय झाला मग त्यामुळे पंचेचाळीस अंशाचा, कारण सी डी काय आहे हा कोन दुभाजक आहे, जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं हा कोन सीचा दुभाजक आहे. म्हणून कंस डी बी, आता हा जो कंस आहे म्हणजे ह्या सी कोनासमोरचा हा कंस डी बी हा पण किती असणार आहे, नव्वद असणार आहे, कारण ह्या कोनापेक्षा हा कंस किती असतो, दुप्पट असतो. म्हणून सी कोन पंचेचाळीस तर डी बी कंस किती नव्वद, आंतरलिखित कोनाचे प्रमेय. म्हणून डी ओ बी किती आहे नव्वद अंश, कारण कंसाच्या मापाची व्याख्या, कारण आता इथे हा केंद्रीय कोन झाला ना तयार, ओ हा काय आहे केंद्रीय कोन आहे, कारण तो मध्यबिंदू आहे वर्तुळाचा आणि मध्यबिंदूच्या समोरील कोन आणि मध्यबिंदू, मध्यबिंदूमध्ये तयार झालेला जो कोन असतो आणि त्याच्या समोरील कंसाचं जे काय माप असतं ते काय असतं? समान असतं. म्हणून ते कंसाच्या मापाची व्याख्या. म्हणून ओ ए एक, म्हणून रेख ओ ए एकरूप रेख ओ बी, कारण एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत, म्हणजेच ते व्यास तयार झालेले आहेत थोडक्यात त्या त्रिज्यांमुळे. एक एक रेषीय ए ओ बी हे एक रेषीय बिंदू आहेत. म्हणून हे आहे विधान क्रमांक दोन. म्हणून रेषा ओडी ही रेख ए बीची लंब दुभाजक रेषा आहे, जसं मी तुम्हाला आत्ताच मगाशी आकृती समजावून सांगताना सांगितलेलं आहे. म्हणून रेख ए डी एकरूप रेख बी डी विधान क्रमांक एक आणि दोन वरून हे आपलं सिद्ध झालेलं आहे. अशा प्रकारे आपला वीस नंबरचा प्रश्न पण सोडवून झालेला आहे.